स्वराज्याचे संस्थापक, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू सूर्य महाराणा प्रताप, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महान विभूतींना प्रथम विनम्र अभिवादन करतो. S V M अभ्यासिकेचं आज उद्घाटन झालं असं जाहीर करतो. खरं तर दोन हजार एकोणावीसमध्ये आपण श्वेताताईंना निवडून दिलं आणि कोरोनाचं एक संपूर्ण जगावर संकट आलं. कोरोनाच्या या संकटामध्ये दोन अडीच वर्ष गेले आणि नंतर जुलै बावीसमध्ये आपल्या विदर्भाचे सुपुत्र आदरणीय फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री झाले आणि त्यांनी मला खाजगी सचिव या पदावर काम करण्याची संधी दिली. या पदावर काम करत असताना माझ्याकडे प्राधान्यानं आमदारांची विकास कामं आणि त्यांचा समन्वय ही जबाबदारी होती. आमचे प्रशासकीय सहकारी संग्रामजी पाटील यांनी सांगितलं की आपण जिथं काम करतो तिथं मनापासून काम केलं तर बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक आमदार त्यांची काम करण्याची पद्धत, जनतेच्या अपेक्षा, ते कशा पद्धतीनं आज पुढे गेलेत. आता पुढे गेलेत म्हणजे आपण मागं राहिलो. एकोणीसशे साठमध्ये ज्यावेळी या राज्याची निर्मिती झाली, महाराष्ट्र हा संपूर्ण मराठी भाषिकांचा महाराष्ट्र म्हणून एकत्र झाला, त्यावेळी राज्याची जी विभागणी झाली होती त्या विभागणीमध्ये आपला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि उत्तर महाराष्ट्र हे पाच भौगोलिक विभाग जे होते, या विभागामध्ये सगळ्यात पुढे कोणता विभाग असेल? कुणी सांगू शकतं? माहिती आहे? आपण सगळ्यात पुढे होतो. कापूस हे आपलं प्रमुख पीक, वऱ्हाड म्हणजे सोन्याची कुऱ्हाड ही आपली ख्याती होती आणि एवढं प्रगतशील आपलं भाग भाग परंतु एकोणीसशे साठ पासून दोन हजार दहाच्या दशकापर्यंत पश्चिम महाराष्ट्र खूप पुढे निघून गेला.
त्या तुलनेत मराठवाडा असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, हे भाग मागं राहिले. याचं कारण काय आहे? कारण असं होतं की तिथली जनता पण तेवढीच आक्रमक आहे आणि स समजदार आहे. म्हणजे आमदारांनी लगन मरणला आल्यापेक्षा माझ्या मुलासाठी काही व्यवसाय निर्माण होत आहेत का, आमच्या भागात रस्ते होत आहेत का, आमच्या शेतीला पाणी मिळतंय का, याच्यावर त्या जनतेचा भर आहे. म्हणजे ज्यावेळी तिथल्या आमदारांना कधी कधी गप्पा गप्पांमध्ये विषय निघतो किंवा तुमचा ओव्हरऑल आठवडाभर काय होतं, तर आपले आमदार सांगतात की सकाळी उठून सावडणे, नंतर बाकीचे कार्यक्रम, कधी लग्न असेल लग्न लावणे. मग आता हे सगळं केल्यावर विकास कधी करणार आहे मला सांगा तुम्ही. परंतु आपल्याकडे पायंडे पडलेत, सवयी पडल्यात. मला वाटतं कधीतरी चुकीच्या गोष्टींच्या पुढे जाऊन, चुकीच्या गोष्टी सुधारून थोडं पुढे गेलं पाहिजे. जर जनतेला केवळ लगन मरण धरण आणि सावडणंच आवडत असेल, आमदार काय करणार आहे? जे लागतं तेच करणार. अनेक लोक ताईला भेटतात, म्हणजे ताई विकास करू नका, एवढा विकास करून फक्त तीन हजार मतं निवडून आल्या. कोणी काही म्हणो, निवडून देणारी जी जनता आहे ती विकासाला महत्त्व देणारीच असते. परंतु खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस हे संविधान लिहिलं त्यावेळी या संविधानामध्ये जनतेचा विकास हा सगळ्यात मूलस्थानी त्यामध्ये अपेक्षित हा ध्यास होता. आणि आपली चिखली खऱ्या अर्थानं विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारा आपला हा दुवा आहे. अनेक आमदार आता समृद्धी झाल्यामुळे थोडा प्रवास कमी होईल, परंतु अनेक आमदारांना चिखलीवरून अकोल्याला जायचं तर जावंच लागतं. अकोल्यात काही प्रोग्राम असेल तर मराठवाड्याच्या, पश्चिम महाराष्ट्राच्या आमदारांना आपल्या चिखलीवरून गेल्याशिवाय पर्याय नाही. अनेक जण म्हणतात, साहेब चिखली पूर्वीची आणि आताची खूप वेगळी आहे, आणि हा फरक प्रत्यक्ष दिसतोय. ज्यावेळी मागच्या टर्ममध्ये रस्ते, नाल्या, गटारं ह्या ज्या मूलभूत सोयीसुविधा आहेत यातील बऱ्यापैकी कामं झाली, आणि आता पुढच्या टप्प्यात काय केलं पाहिजे, तर पुढच्या टप्प्यात आता खऱ्या अर्थानं आपल्या भागातील विद्यार्थी आहेत, महिला भगिनी आहेत, युवक आहेत, शेतकरी आहेत, यांच्यासाठी पुढील टप्प्यात चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. ही इच्छा आपल्या आमदार श्वेताताईंनी अनेक वेळा ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याशी बोलणं होतं त्यावेळेस आमदार म्हणून आपलं काय म्हणणं आहे हे विचारलं जातं, त्यावेळेस ह्या इच्छा बोलून दाखवल्या जातात आणि प्रत्यक्ष इच्छेचं रूपांतर कृतीमध्ये होण्यासाठी सुरुवात केली गोपाल भाऊंनी. आज ही जी S V M अभ्यासिका आहे त्याच्यावर कदाचित पूर्वी इथे काय होतं, नंतर इथे काय झालं याच्याही चर्चा शहरात मोठ्या प्रमाणावर आहेत. ताई कदाचित त्याच्यावर सविस्तर बोलतील, परंतु अभ्यासिका गोपाल भाऊंनी एवढी सुंदर बनवली. गोपाल भाऊ, तुमचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. शुभमचाही त्यात वाटा आहे, परंतु आम्ही ज्यावेळेस बांधकाम सुरू होतं, प्रत्यक्ष मुलं बसायला लागली, त्यावेळी गोपाल भाऊ म्हणे एकदा साहेब बघून तर घ्या काय केलं ते. अचानक गेलो, मुलं खरंच सिन्सिअरली अभ्यास करत होते. कोण त्यांच्या पाठीमागून जात आहे त्याचं त्यांना भान नव्हतं. आणि खरं यशाचं गमक काय असेल तर हेच आहे. आज इथं विद्यार्थी काही प्रमाणात उपलब्ध आहेत. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, कुठलेही यश जर मिळवायचं असेल तर तुम्हाला सांगतो, मेहनतीशिवाय पर्याय नाही. आणि कट्ट्यावरच्या गप्पा ज्या आहेत, यांनी काय केलं त्यांनी काय केलं विसरून जा. आपण काय करतो याच्यावर पूर्ण लक्ष कॉन्सन्ट्रेट करायचं. मी गेल्या पाच सात वर्षामध्ये हा अनुभव घेतोय. कोणी येतं, साहेब माझा मुलगा परीक्षा देतोय, मला वाटतं तुम्हाला भेटलं पाहिजे. म्हटलं भेटून काहीच उपयोग नाही. सगळ्यांना ही गोष्ट उघडपणे समजली पाहिजे, कोणतीही परीक्षा कोणीही मॅनेज करू शकत नाही. आणि ज्यावेळेस देशाचे प्रधानमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आहेत, आदरणीय मोदी साहेब आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आहेत, यांच्या कार्यकाळात तर ही बाब केवळ अशक्य आहे. कोणताही अधिकारी जो त्या प्रोसेसमध्ये आहे तो मला सांगा, त्याची क्लास वनची नोकरी तो वर्ग तीनच्या नोकरीसाठी स्वतःची नोकरी धोक्यात घालेल का? इथं दलाल बसलेले आहेत. या दलालांची नजर असते कोण अभ्यास करतंय. आई वडिलांना वाटतं पोरगा नोकरीला लागला पाहिजे, आणि मग ते स्वतःचा घोडा विचार, अफवा आणि त्यातून निर्माण झालेली त्याची मानसिकता याचा एकत्रित परिणाम असा होतो की तो दोन पाच दहा लाख रुपये द्यायला तयार होतो. आणि हे दलाल टपलेले असतात, शंभर जणांकडनं पैसे गोळा करतात, लागतात किती त्यातले? दोन किंवा तीन. मग याची जर खरं क्षमता आहे तर शंभर पैकी शंभर लागले पाहिजेत की नाही? ते कधीच होत नाही.
जे खऱ्या अर्थानं मेहनत करतात, स्वतः अभ्यास करतात, त्या पोरांची निवड होते आणि हे दलाल वरच्यावर त्यांची रक्कम खिशात घालतात आणि बाकीचे पैसे पंचवार्षिकना वापस देतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, हे सगळे प्रकार आपण वारंवार पेपरला बातम्या देतोय की अशा दलांवर विश्वास ठेवू नका, अशा बदमाश लोकांवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला जर यश मिळवायचं आहे तर अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आणि माझी पालकांना विनंती आहे की तुम्ही ज्यावेळी त्या पाल मुलाला सांगता की मी ताईला भेटलोय, मी साहेबांना भेटतो, मी काय काय असेल ते करेल, तो अभ्यास करणं सोडून देतो. त्याला वाटतं ठीक आहे, आपले बाबा आता आपल्यासाठी काहीतरी करणार. पण अशाने यश मिळत नाही. यश मिळवायचं असेल तर अभ्यासाशिवाय पर्याय नाही. आपल्याला खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, आज किती शंभर जागा आहेत ना गोपाल भाऊ? पूर्ण शंभर आहेत. या शंभर मुलांपैकी कदाचित अर्ध्यांची निवड होईल, अर्ध्यांची निवड होणार नाही. परंतु स्पर्धा परीक्षेचा सिलेबस हा एवढा सुंदर बनवलेला आहे की या स्पर्धा परीक्षेचा जर मनापासून अभ्यास केला तर खऱ्या अर्थानं आपला देश, जे मोदी साहेबांचं स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीसमध्ये तो विकसित भारत करायचा, हे विकसित भारताचं स्वप्न जर खऱ्या अर्थानं साकार करायचं असेल तर हा स्पर्धा परीक्षेतून कदाचित यश न मिळालेला हा तरुण मोलाची भूमिका बजावणार आहे. तुम्हाला सांगतोय, शासकीय नोकरीमध्ये आल्यानंतर जेवढे अधिकार मिळतात तेवढ्या मर्यादाही असतात. एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे जाऊन काम करण्याची प्रतिभा आणि क्षमता असली तरी जाता येत नाही. परंतु माझं म्हणणं आहे की जी मुलं अभ्यास करून, चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून ज्यांना यश मिळणार नाही त्यांनी थोडंही निराश व्हायचं नाही. आज आपला देश, आपण जगात चार नंबरला आलो. दोन हजार चौदामध्ये ज्यावेळेस मोदी साहेबांनी या देशाची सूत्र हातात घेतली त्यावेळी आपला देश जगामध्ये दहाव्या नंबरची अर्थव्यवस्था होता. आज दहाव्या नंबरवरून आपण चार नंबरला आलो. ज्या इंग्रजांनी आपल्यावर दीडशे वर्ष राज्य केलं त्या इंग्रजांनाही आपण आज मागं टाकलंय. आपण जपानसारखा आशियामधला जायंट ज्याला म्हणतो, टेक्नोसॅव्ही देश म्हणतो, त्यांनाही आपण मागं टाकलंय आणि आपण आज चार नंबरला आलोय. आता आपल्या पुढे जर्मनी, चीन आणि अमेरिका हे तीनच देश आपल्यापेक्षा आज अर्थव्यवस्थेचा आकार बघता पुढे आहेत. परंतु आपण चार नंबरवर आलोय म्हणजे समाधान मानायचं आहे का? आपल्याला एक नंबरला जायचंय. आणि एक नंबरला जाऊ कधी?
आपण एक नंबरला त्याच वेळेस जाऊ ज्यावेळेस हे प्रयत्न सगळ्यां मिळून होतील. हे एकट्या दुकट्याने होणार नाही, हे एकट्या मोदी साहेबांनी फडणवीस साहेबांनी मिळून होणार नाही. त्यांच्या हातात आहे चांगले रस्ते करून देणे, त्यांच्या हातात आहे भ्रष्टाचार थांबवणे, त्यांच्या हातात आहे जास्तीत जास्त फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट असेल, चांगले चांगले उद्योग असतील, ते आपल्या देशात कसे येतील यासाठी प्रयत्न करणे, त्यांच्या देशा हातात आहे धोरणं ठरवणे. परंतु या धोरणांची अंमलबजावणी खऱ्या अर्थानं आपल्यालाच करायची आहे. आज आपला देश हा जगातला तरुण देशांपैकी एक देश आहे. आता जगातला तरुण देश म्हणजे देशालाही वय असतं का, हा प्रश्न कदाचित तुमच्या मनात आला असेल. परंतु देशाचं वय कसं काढतात, तर देशाची एकंदरीत लोकसंख्या आणि सरासरी वय हे ज्यावेळी आपण काढतो त्यावेळेस जगाचं, आपल्या त्या देशाचं सरासरी वय मिळतं. आणि ते सरासरी वय जर बघितलं तर आपण आज जगातलं जे तरुण देश आहेत त्यातला एक आपण महत्त्वाचा तरुण देश आहोत. संपूर्ण जगाला आपण मनुष्यबळ पुरू शकतो इतकं मनुष्यबळ आपल्याकडे आहे, परंतु या मनुष्यबळाला योग्य दिशा आणि आकार देण्याची गरज आहे. आणि अशा अभ्यासिकाच्या माध्यमातून निश्चितपणे असा आकार आपण देऊ शकतो. त्याच्यामुळे गोपाल भाऊ, तुमचं खरंच खूप खूप अभिनंदन, खूप चांगला उपक्रम तुम्ही हाती घेतला. परंतु केवळ एक एस व्ही एम अभ्यासिका होऊन आपलं चिखली तालुक्याचा विकास होणार नाही. विकास हा बेटासारखा नको. बेटं हे कुठेतरी समुद्रात वर आलेली जमिनीची टोकं असतात. विकास हा सर्वदूर आणि सर्वसारखा पाहिजे. त्यामुळे माझं आमदार श्वेताताईंनाही आव्हान आहे की त्यांनी केवळ चिखलीमध्ये एक एस व्ही एम अभ्यासिकापुरतं मर्यादित न राहता चिखलीमध्ये चार ठिकाणी चार अभ्यासिका आणि आपले जे बुलढाणा तालुका आहे तिथे दोन तीन अभ्यासिका, दोन तीन अभ्यासिका अमडापूर उदयनगर परिसरामध्ये झाल्या पाहिजेत. आज अभ्यासाची परिस्थिती, पद्धती पण खूप बदलली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होतोय. पूर्वी एखादा विषय आम्ही वाचला म्हणजे ज्यावेळी संग्राम आपण अभ्यास करायचो, विषय वाचल्यानंतर तो आठवायचा म्हटलं की ते पुस्तक पूर्ण काढावं लागायचं, की हे वाचलेलं कधी कधी कन्फ्युजन होतंय. अनेक वेळेस समजा आता घटनेची कलमं आहेत, कोण कोण मुलं तिथे अभ्यास करणारे हातवर करा, किती कलम आहे घटनेमध्ये आता, कोण सांगताय? गोपाल भाऊ अभ्यास नाही झाला अजून पाहिजे तसं. चारशे त्र्याण्णव, सुरुवातीला किती होते? तीनशे पंच्याण्णव. गुड.
आता ही कलमं जर सगळी लक्ष वाचली तर एका वेळेस लक्षात राहत नाहीत, मग लक्षात राहत नाहीत मग परत वाचावी लागतात. परंतु आता आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे. एखादं कलम आठवलं, त्याचं जर ते त्याचं नेमकं काय लिहिलेलं आहे हे जर आठवलं नाही तर फक्त कलम टाकलं इंटरनेटवर, ते लगेच सांगते या कलमात काय लिहिलेलं आहे. या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा अभ्यास करताना चांगल्या पद्धतीने वापर करून घेतला पाहिजे. चॅट जीपीटी किती लोक वापरतात तुमच्यातले? हात वर करा. काय करता चॅट जीपीटी मधून? अच्छा, त्याच्या पुढची स्टेप सांगतो तुम्हाला. चॅट जीपीटीला तुमचा तुम्ही ज्या परीक्षेचा अभ्यास करून राहिले त्याचे प्रश्न टाकायचे, त्याला स्कॅन करून फक्त फोटो टाकायचा आहे. स्कॅन करून फोटो टाकल्यानंतर ते एवढं हुशार आहे ते पुढच्या परीक्षेत कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात त्याचं अनालिसिस करते.
हो ना, हो.
हे बघा, ही स्पर्धा अशी आहे की स्पर्धा परीक्षेचा सगळ्यात मोठा मूलमंत्र सांगतो तुम्हाला. स्पर्धा परीक्षेमध्ये स्पर्धा कधीही तुमची सोबतच्या पोरांसोबत नाही आहे. तुमची स्पर्धा कोणासोबत आहे? संपूर्ण महाराष्ट्राबरोबर आहे. ज्यावेळेस एम पी एस सी किंवा महाराष्ट्र लेवलच्या परीक्षा आहेत, आणि तुमची संपूर्ण देशाबरोबर आहे ज्यावेळेस यू पी एस सी लेवलच्या परीक्षा आहेत. अशा वेळी तुम्ही एकमेकांना जेवढं सहकार्य कराल, एकमेकांना जेवढी मदत कराल, तेवढं तुम्ही सगळे मिळून पुढे जाल. नाहीतर मी जे वाचतो ते याला सांगायचं नाही. हे धोरण ज्यांनी ठेवलं तो परीक्षेत कधीच पास होणार नाही, तुम्हाला सांगतो. एकमेकाला सहकार्य करून या परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळतं. आणि त्याचं उत्तम उदाहरण कुठलं असेल तुम्हाला सांगतो, तर आम्ही जिथं शिकलो, संग्रामसारखं फौजदार व्हायचंय ना, किती लोकांना व्हायचंय? हात वर करा. सगळेच हात वर करत, कुणीच हात वर नाही केला, एकच, चार. आम्ही राहुरीला अभ्यास करायचो. माझं ग्रॅज्युएशन अकोल्याला झालं, चार वर्ष अकोल्याला होतो. त्यानंतर दोन वर्ष पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी राहुरीला गेलो. दोन ठिकाणमध्ये एवढा मोठा फरक तुम्हाला मी बघितला की राव अकोल्याला अभ्यास करणं म्हणजे म्हणजे एखादा मुलगा जर अभ्यास करत असेल तर म्हणजे हे मूर्ख आहे तो <laughs> अभ्यास करतो. आता असं म्हटल्यावर आम्हाला भीती वाटायची, साला कुठं बसता हे करत. मग आपलं पोरांसोबत गप्पा करायच्या, टाइमपास करायचा, आणि एखाद्या दिवशी रात्री नऊ साडेनऊ दहा वाजता झोपून राहायचं. सकाळी तीन वाजता उठून तीन ते सहा अभ्यास करायचा आणि मग परत झोपायचं. पण अभ्यास करतो हे दिसू द्यायचं नाही. म्हणजे झाला अभ्यास करणं म्हणजे मूर्खपणा होता. ही असं जर कल्चर असेल तर तुम्ही मला सांगा कशी प्रगती.